ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय तेरावा. भगवान श्री विष्णूंना गरुडाने विचारले, हे भगवान, संपीडन विधी व सूतक याबद्दल सांगितल्यास मी उपकृत होईल. भगवान विष्णू म्हणाले, हे गरुडा ऐक. संपीडना संपीडनादी विधीमुळे मृतकाचे प्रेतपण संपते व पितृगणात प्रवेश करतो. त्यांचा पिंड पितामह शादिकापर्यंत पोहोचत नाही. त्यांना पुत्राकडून दिली जाणारी अनेक प्रकारची दाने मिळत नाहीत. पित्याच्या मृत्युपश्चात पुत्र सुतकात असतो, अशुद्ध असतो. सुतकात विधी असा केला जातो ते ऐक. ब्राह्मण दहा दहा दिवसांनी, क्षत्रिय बारा व वैश्य वैश्य पंधरा दिवसांनी शुद्ध होतो. शूद्र एका महिन्याची शुद्ध होतो. संपीडाने लोक दहा दिवसांनी प्रेताच्या सुतकातून शुद्ध होतात. समान कुळातले लोक तीन रात्रीत शुद्ध होतात. गोत्रज स्नानानंतर शुद्ध होतात. चौथ्या पिढीत दहा रात्रीपर्यंत, पाचव्या पिढीत सहा रात्री, सहाव्या पिढीत चार दिवस, सातव्या पिढीत तीन दिवस, आठव्या पिढीत एक दिवस, नवव्या पिढीत दोन प्रहर सुतक असते. परदेशात मृत्यू पावलेल्या व्यक्तीची बातमी समजल्यानंतर मृत्यूनंतर राहिलेल्या दिवसापुरतेच सुतक पाळावे. मृत्यूनंतर दहा दिवसानंतर एक वर्षानंतर स्नान केल्यावर सुतक संपते. सुतकाचे पहिले दोन भाग संपल्यानंतर जर दुसरे सुतक लागले तर पहिल्या सुतकातच दुसरे सुतक संपते. लहान मुलाचा दात येण्यापूर्वी मृत्यू झाला तर स्नानाने सुतक संपते. मुंज येण्याआधी मृत्यू झाला तर एक रात्र सुतक असते. मुंज झालेल्या मुलाचा मृत्यू झाला तर तीन रात्री सुतक असते. त्यापेक्षा मोठ्या मुलाचा मृत्यू झाला तर दहा रात्री सुतक पाळावे. मुंजीच्या वयापर्यंतच्या कन्येचा मृत्यू झाला तर सर्व वर्णामध्ये स्नान केल्यावर सुतक संपते. त्यानंतरच्या वयापासून विवाह ठरा ठरण्यापर्यंतच्या मुलीचा विवाह झाला तर एक दिवसाचे सुतक असते. साखरपुडा झाल्यावर मृत्यू झालेल्या मुलीचा मृत्यू झाला तर तिचे सुतक पतीच्या कुळात पाळावे लागते, पित्याच्या घरी नाही. सहा महिन्याच्या आत गर्भपात झाला तर जितक्या महिन्याचा गर्भ असेल तितक्या दिवसाचे सुतक पाळावे लागते. सुतकात देवाची पूजा, संध्या, जप, दान, होम, वेदवाचन, पितरांचे तर्पण, आशीर्वाद, अभिवादन, गादीवर झोपणे, पितरांचे तर्पण, ब्राह्मण भोजन व व्रत वर्ज्य असते. ते सुतकात नित्य नैमित्तिक आणि काम्य करतात त्यांची पूर्वीची कर्मे नष्ट होतात. ब्रह्मनिष्ठ अग्निहोत्री, राजा, पती आणि व्रती यांना सुतक लागत नाही. लग्नात वा यज्ञात सुतक लागले तर आधी शिजवलेले अन्न असेल तर ते घ्यावे. सुतक आहे हे न कळून भोजन केले तर दोष लागत नाहीत. सुतकात दान देणाऱ्याला दोष लागतो. सुतक लपवून ब्राह्मणास अन्न देणारा व ते माहीत नसून स्वीकारणारा ब्राह्मण दोघेही दोषी होतात.
सुतकाच्या शुद्धीसाठी संपीडन करावे, त्यामुळे पिता पितृगणांच्या पितृलोकात जातो. बाराव्या दिवशी तीन पक्षांती सहा महिन्यांनी एक वर्षाला केलेल्या पिंडदानाला संपिंडीकरण म्हणतात. धर्मशास्त्रानुसार चारी वर्णांना बाराव्या दिवशी संपिंडीकरण म्हणतात. परंतु कलयुगात धर्माचा संकोच होत चालल्याने पुरुषाचे आयुष्य कमी झाले आहे. शरीराचा भरवसा कमी होत चालला आहे. त्यामुळे बाराव्या दिवशी संपीडन करणे योग्य आहे. सुतकाच्या घरी मुंज, व्रत, उद्यापन, विवाह, यज्ञ वर्ज्य असतात. याचक भिक्षा स्वीकारत नाही. नित्य नैमित्तिक बंद असल्याने कर्माचा लोप होऊन विघ्ने येऊ लागतात. म्हणून अग्निहोत्री असो वा निरग्निक असो बाराव्या दिवशी संपीडन करावे. त्यामुळे सर्व तीर्थांचे व यज्ञाचे फळ प्राप्त होते. पाद्य, अर्घ, आचमन इत्यादींनी वैश्वदेवाची पूजा करावी. प्रेतयोनी अडकलेल्या पितरांना विकीर अन्न देऊन जलाने आचमन करावे. वसु, रुद्र, पितामह इत्यादींना तीन पिंड द्यावेत व मृतकाला चौथा पिंड द्यावा. तुळशीपत्र, धूप, दीप, चंदन, उत्तम भोजन, विडा, वेलदोडा करून दक्षिणा देऊन पूजा करावी. सोन्याच्या सळईने पिंडाचे तीन भाग करून पितामह इत्यादींच्या पिंडात वेगवेगळे एकच करावे. पितामहीबरोबर आईचे आणि पितामा पितामहाच्या बरोबर पित्याचे संपिंडीकरण करावे. पित्याच्या मृत्यूवेळी पितामह जिवंत असतील तर पित्याच्या पिंडाचे पणजोबा, खापर पणजोबा, खापर खापर पणजोबा यांच्या तीन पिंडांत क्रमशः एकत्रीकरण करावे. त्याप्रमाणे गायीच्या मृत्यूनंतर आईच्या मृत्यूनंतर आईच्या पिंडाचे आजी जिवंत असल्यास आजी, खापरपणजी, खापर खापरपणजी यांच्या पिंडाबरोबर एकत्रीकरण करावे. निपुत्रिक स्त्रीचे संपीडन पतीने करावे. स्त्रीच्या सासू, आजेसासू इत्यादींबरोबर संपीडन करावे. जेव्हा पती व सती पत्नीचा दाह संस्कार एकाच चितेवर होतो तेव्हा सासरा इत्यादीमध्ये तृण करून सतीचे संपीडन करावे. सवत असेल तर एकाच पित्राचे आधी पिंड पित्याचे पिंडदान करून मग सावत्र मातेचे पिंडदान करावे व स्नान करावे. जर सतीने पतीच्या मृत्यूनंतर दहा दिवसाच्या आत अग्निप्रवेश केला तर पतीबरोबर तिचेही शय्यादान व पिंडदान करणे, संपीडन करून पितृतर्पण करून वेदमंत्रांसह उच्चार करावे. नंतर अतिथीला जेवण देऊन बलिवैश्वदेव करावे. त्यामुळे पितर, मुनी, देवता आणि दान सर्व तृप्त होतात. एका घासाची भिक्षा चार घासांचे पुष्कल, चार पुष्कलांचे एक हंतकार होतो. अक्षतांनी ब्राह्मणाची पाद्यपूजा करावी. पितरांचा अक्षय तृप्तीसाठी त्याला दान द्यावे. वर्षभरासाठी तूप, अन्न, चांदी, सोने, गाय, घोडा, हत्ती, रथ, भूमी दान करावी. स्वस्तिवाचन करून मंत्र म्हणून कुंकू, अक्षदा, नैवेद्यासह देवी, नवग्रह, विनायक पूजा करावी.
ब्राह्मणाने मंत्रासह अभिषेक करावा. हाताला दोरा बांधून मंत्रभारित अक्षदा द्यावी. बारा ब्राह्मणांना गोड जेवण द्यावे. दक्षिणा देऊन बारा घटदान द्यावेत. ब्राह्मण भोजनानंतर ब्राह्मण वर्णा वर्णाच्याने जलाला, क्षत्रिय वर्णाच्याने शस्त्राला, वैश्याने प्रतोदाला आणि शूद्राने दंडाला स्पर्श करावा म्हणजे शुद्ध होते. असे सतत चार वर्ष करावे. विधीसाठी वापरलेले वस्त्र दान करावे. पांढरे वस्त्र धारण करून शय्यादान करावे, त्यामुळे इंद्रादी सर्व देवता संतुष्ट होतात. चांगला मजबूत लाकडाचा सुंदर कलाकुसरीचा पलंग व त्यावर कापसाची रेशमी गादी, चादर, उशीसह चक्र शंख गदा धारी विष्णूंची अलंकृत प्रतिमा त्यावर ठेवून विधिवत पूजा करून ब्राह्मणाला सोन्याची अंगठी, कानातले अलंकार देऊन वस्त्र, पगडी देऊन लक्ष्मीनारायणाच्या पुढे बसवून लक्ष्मीनारायण, लोकपाल, ग्रहदेवी, गणपती यांची गंधपुष्पाने पूजा करून उत्तराभिमुख होऊन ओंजळीत फुले घेऊन उभे राहून म्हणावे, हे कृष्णा, क्षीरसागरात तुमची जशी शय्या आहे तशी शय्या आम्हाला मिळू दे व संकल्पपूर्वक ब्राह्मणाला शय्यादान करावे. व्रताविषयी उपदेश करणाऱ्याला गुरुला शय्यादान करताना हे ब्राह्मणा, ही शय्या ग्रहण करावी असे म्हणून शय्येवरील लक्ष्मी, विष्णू व ब्राह्मण यांना हलवून प्रदक्षिणा घालवून नमस्कार करावा. भरपूर धन असणाऱ्याने एखाद्या घराचेही दान करावे. जिवंतपणी शय्यादान करणाऱ्याने वृषोत्सर्ग करावे. शय्या एकाच ब्राह्मणाला दान करावी. एकाहून अधिक ब्राह्मणांना शय्यादान शय्या विकून वाटून घेणाऱ्यांच्या वाट्याला नरक येतो. शय्यादानानंतर पददान करावे. पददानात छत्री, चप्पल, कपडे, अंगठी, कमंडलू, आसन आणि पंचपात्र या वस्तू दान केल्या जातात. पददान पाच प्रकारचे असते. बाराव्या दिवशी तेरा पददान ब्राह्मणांना बारा यथाशक्ती करावे. या पददानामुळे यममार्गात अंगाची लाही होऊन खूप घामाने त्रस्त होणाऱ्या छत्रीमुळे सावली मिळते. चप्पल दानामुळे दुःखपूर्ण यातनामय रस्त्यावरून जीव घोड्यावर बसून जातो. यममार्गात खूप थंडी, उष्णता व जोराचा वारा यांचा त्रास वस्त्रदानामुळे जीवाला सुसह्य होतो. अंगठी दान केल्याने वाटेत यमदूत त्रास देत नाहीत. कमंडलूच्या दानाने तहानेच्या वेळी पाणी मिळते. ब्राह्मणाला आसन व भोजन दिल्याने वाटेत विश्रांती मिळते व बसून खाता येते. तांब्याचे जलपात्र दान दिल्याने जीवाला हजार पाण्याची रांजणे ठेवल्याचे फळ मिळते. या प्रकारे संपिंडनाच्या वेळी ब्राह्मणाला व चांडाळाला भोजन व पिंडासह कुंभदान द्यावे. प्रेतकला केल्याशिवाय इतर कार्य करू नये. प्रेताच्या अक्षय तृप्तीसाठी वारंवार पिंडदान करावे. मासिक, वार्षिक तसेच ज्या तिथीला मृत्यू आला त्या तिथीला पाक्षिक श्राद्ध करावे. पौर्णिमेला मृत्यू पावणाऱ्याची पाक्षिक श्राद्ध तिथी रिक्त चतुर्दशीला, चतुर्थीला मृत्यू झाल्यास नवमीला पाक्षिक श्राद्ध तिथी.
जेव्हा एकाच महिन्यात दोन संक्रांती येतात तेव्हा दोन्ही मासिक श्राद्ध मलमासात करावीत. एका महिन्यात दोन महिने झाले तर तोच पक्ष आणि त्याच तिथीस तिथी मानाव्यात. तिथीच्या प्रथमार्धात मृत्यू झाला तर आधीचा महिना व द्वितीयार्धात मृत्यू झाला तर नंतरचा महिना धरून ब्राह्मणांनी मलमासाचा विचार करावा. संक्रांतरहित महिना म्हणजेच मलमासात सपिंडन करावे. मासिक श्राद्ध आणि वार्षिक श्राद्ध आधीच्या महिन्यात करावे. वर्षाच्या मध्यात अधिक मास असेल तर तेराव्या महिन्यात वार्षिक श्राद्ध व पिंडदान करू नये. संक्रांतीयुक्त मासात करावे. संवत्सर पूर्ण झाल्यावर वर्षश्राद्ध करावे. त्यावेळी ब्राह्मणांना भोजन द्यावे. संवत्सरानंतरच्या श्राद्धात नेहमी पिंडदान करावे. वार्षिक श्राद्ध केल्याशिवाय तीर्थश्राद्ध, गयाश्राद्ध, पितृसंबंधी कार्य, ग्रहणात श्राद्ध करू नये. गयेला जाऊन केलेले पिंडदान म्हणजे श्राद्ध गयाश्राद्ध. गयाश्राद्ध करताना तुळशीच्या मंजिऱ्यांनी पादुकांचे पूजन करावे. शमीच्या पानाच्या परिणामाचे पिंडदान करावे. गयाश्राद्ध केल्याने सात गोत्र व एकशे एक कुळांचा उद्धार होतो. आमुष्यिकी क्रिया करणारा पुत्र विश्वामित्राप्रमाणे सुखी होतो, गोवधापासून मुक्त होतो. हे गरुडा, मी सांगितलेल्या और्ध्वाहिक क्रियांची ही सविस्तर कथा ऐकणारा निर्धन मनुष्य पापमुक्त होऊन दानाच्या फलाचा अधिकारी होतो. जो कोणी विधिपूर्वक श्राद्ध व दान क्रिया करील व श्रद्धापूर्वक गरुड पुराण ऐकेल त्याचा पिता व सत्पुत्राला गोधन देईल, आजोबा धन देईल, पंजोबा धन देईल, खापर पंजोबा खूप मिष्टान्न देईल. श्राद्धात तृप्त पित्र, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा इत्यादी पुत्रांना इच्छित फल देऊन धर्ममार्गाने धर्मराजाच्या भवनात मानाचे स्थान प्राप्त करून देऊन हे गरुड ऐकून गरुडाला अत्यानंद झाला. तेरावा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.